आज आहे रविवार आणि नेहमीप्रमाणेच दर रविवारप्रमाणेच आमची आजची सकाळ जी झाली आहे ती दुपारी झालेली आहे. आम्ही उठलोय आत्ता, आवरलंय आणि आता आमची चालू आहे देवपूजा. कोणाची पूजा करतोय आपण?
देवाची.
कोण आहे तिथे?
देव.
कोण कोण? चला म्हणा. अनंत कोटी
अनंत कोटी
ब्रह्मांड नायक
ब्रह्मांड नायक
राजाधिराज योगीराज
राजा गिराज योगीराज
जगद्गुरु सद्गुरु
जगद्गुरु सद्गुरु
अक्कलकोट निवासी
अक्कलकोट निवासी
श्री समर्थ महाराज की जय.
श्री समर्थ महाराज की जय.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आदून तीर्थ गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ओम गण गणपते नमः.
ओम गणपते नमः.
गणपते नमः.
गणपते नमः.
वक्रतुंड महाकाय
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटी समप्रभ
सूर्यकोटी
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव
सर्व कार्येषु सर्वदा.
सर्वकार्येषु सर्वदा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.
सगळ्यांना वाटतं की शरण्या माळ म्हणजे नाही का फक्त व्हिडिओज पुरतं, तर असं काही नाही आहे. डेली बेसिसवरती जेव्हाही मी पूजा करते तर ती डेली माझ्याजवळच बसून असते पूर्ण पूजा होईपर्यंत. आणि इवन दो की माळ पण करते, जप पण करते. बाबू जप करायचं आपण. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी
श्री स्वामी. बऱ्याच लोकांनी विचारलेलं की मुजरा कसा करतात, तर मुजरा कसा करतात, तर हे असं, हे जे आहे ही मुद्रा आहे, हे जे येतं तुमच्या बॅक साईडला. त्यानंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर हे दोन्ही हात बॅक साईडला आणि एकदा नाक घासायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. नैवेद्यम समर्पयामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सरकार शरण्याची मऊ आली आहे.
त्यांच्या घरातला सीन असणारच आहे कपडे वाळायला घालणं. हे सुंदर दिसतंय ना? हे मागच्या वेळेस मी म्हटलेलं ना की हे वॉलपेपर जे आहेत ते आम्ही मिशोवरून मागवलेले. तर ते म्हणजे कसं आहे ना की इथून ते इथपर्यंत अशी साईज आहे ही वाली, तर ती वरपासून खालीपर्यंत तेवढी एक साईज आम्हाला, मला मी जे मागवलेलं ते 78 रुपीजचं होतं, पर असं 1000 रुपीजचं पूर्ण एका भिंतीला लागलं मला. आणि आता हे जे फोटोज आपल्याला कोलॅबरेशनमध्ये आलेले आहेत इन्स्टाचे, ते सगळे इकडे असे मी ॲडजस्ट केलेले आहेत. आणि इकडे तर आहे देवबाप्पा आहे ते, आणि ह्यांचं चाललंय आता. गाणं शिकू का? म्हण. ब्रह्मांडाच्या दरबारी
ब्रह्मणाच्या दरबारची
चाले तुझा खेळ,
चाले तुझा खेळ,
जाणीवेचा निनिवेचा
जाणीवेचा निनिवेचा
घालशी तू मेळ,
घाईशी मेळ,
अलगद मिसळशी
अलगल मिसळे कशी,
हार आणि जीत,
हर आणि गीत,
तुला शोभे महाराजा
तुम्हा शोभेरा
महाराजा
महाराजा
महाराजा, जाण त्याचे स्मित,
महाराजा, महाराजा स्मित,
माऊली तू कनवाळू
माऊली तू कन माऊली
कनवाळू,
कन वाळून,
बाप तू समर्थ,
बाबा तू समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी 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 समर्थ.
जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ.
आणि अचानकच आम्ही बाहेर निघालेलो असताना आमच्या घरात एंट्री झाली आहे ह्या मॅडमची. आणि ह्या येतात तसं त्यांच्या बरोबर त्यांच्या आईनं दिलेलं भरपूर सारं प्रेम ह्या पिशवीमध्ये पण येत असतं सोबतच. आज काय काय आणलंय खायला आपल्याला?
शेंगदाण्याचे लाडू, शेव संपली म्हणून नाही आणली.
अजून कुठं
खायला घाल मग आता तुझ्यावर.
सेमच आहे.
काय केलंय शरण्या तू?
चला चला, हा जो अंगात घातलेला शर्ट आहे ना तो माझा शर्ट आहे, तरी मी म्हणते हे इथं दिसतंय तुम्हाला.
आणि ते माझे ही तुझा 200 रुपयाचा शर्ट असेल, माझे 700-800 रुपयाचे एक एक टॉप घेऊन आले तू इथं. ते मला दिले पण नाही.
हे सांगायचं नसतं, हा माझा चॅनल आहे ना. प्लीज दिसते. आणि शरण्या कशी दिसतीये, किती गोड दिसतीये शरण्या, आणि मी पण. <laughs> तर आता छान असं आज तर दीपपूजेची तयारी, आपण दीपामावस्येला जी मुलांची पूजा करतात त्याची तयारी पण आपण केलेली आहे. आमच्या दोन रखुमाया दिसतायत का तुम्हाला? छान असं शरण्यासाठी हा ड्रेस कस्टमाइज करून आलेला आहे आणि फॉर्च्युनेटली ह्या दोघींचे पण ड्रेस मॅच झालेले आहेत. आणि हे आमचं गोंडस बाळ पण किती गोड दिसतंय.
तर ही सगळी आमची तयारीची चालू आहे. ती आहे दीपपूजा. दीप अमावस्येनिमित्त जे मुलांचं पूजन करतात, तर त्यासाठी आम्ही आलोय अपर्णाच्या घरी. तृप्ती पण छान रेडी होऊन आली आहे इकडे. आणि माझा आणि तृप्तीचा ड्रेस आम्ही सेमच झालेलो आहे. <laughs> ए चला चला चला, पूजा करायची, चला बसा.
कशाला हलती पिलू ग?
बसा खाली, बसा खाली.
16 जानेवारीला आहे.
असू दे.
16 जानेवारीला अजून 5.5 महिने येतो.
एका ह्याने ओवळायचं का?
आठवड्याला एक एक दिवसच खेळणार ना आपण. चल डान्स करू आपण, चल.
दोन दिवे पण चालतात, एक दिवा पण चालतो. माझा गुंडू कसा हसतोय. स्वामी देवबाप्पा, माझ्या बाळाला सुखात ठेवा, खूप उज्ज्वल भविष्य द्या.
मला
तुला तुला पण, तुला पण. ये दीदी जवळ बसा.
दीदी, माझं पण राहिलंय की ग, लहानपणी केलं नाही अगं माझं.
ओ
ह्यांचं झालं, माझा नंबर आहे का? मी बसू का? मी बसू का? तर मला कोण रिप्लाय पण करणं बघितलं का?
नको बस वरपी, तू तू लहान नाहीयेस आता, तुझं लग्न होणार आहे.
माझ्या बाळाला सुखात ठेवा, सगळं नीट करा माझ्या बाळाचं. हा या बसा.
खडी साखर द्या तिला.
उठू का आता हिला? झालं ना? चला दीदी. ए हिला बसू देता. फोटो काढ कुठे दोन आमचे असे छान.
काढ ग तृप्ती फोटो. गार्गी
इकडे बाळा, चल द्यायचं तुला, तुना द्यायचं तुना.
हे बघ माऊकडे बघ, हे चांगलं दिसते नाही असं? माऊकडे बघ, त्या माऊकडे बघ,
त्या माऊकडे बघ, तृप्ती माऊकडे बघा.
माझ्याकडे बघ.
ती म्हण की अक्षवंत हो, यशवंत हो,
एकदा उठायच्या आधी फोटो.
हा म्हणलं ना माझ्या बाळाला पोचल्या देवापर्यंत भावना.
कीर्तिवंत हो.
अक्षवंत हो, कीर्तिवंत हो, यशवंत हो, खूप मोठे हो. मला तू
मला तू, तुला मी.
मला सोडून कधीच जाऊ नको.
येऊ दे, येऊ दे.
I love you बाळा.
गार्गी तुला कोण करणार असं? गार्गी ती गार्गी कशी शांत बसली.
उठा उठा मम्माला.
ए फोटो काढा ना तिचे,
थांब थांब दे ना तुझं.
माझ्यात काढ पटकन.
मग मेकअप खराब होतो बरं का मग. थांब सर, तिच्या मम्मीचे आणि तिचे फोटो काढू दे, मग तू पण बस. तू पण ओवाळायला देते तुला.
आ
गार्गी
दर साखर का?
इकडे बघ ना.
कसली गोंडस दिसते.
छान. तुमच्या दोघींचे फोटो काढले पाहिजे.
पोर्ट्रेट मध्ये काढ ना, काढ पोर्ट्रेट मध्ये छान येतात.
पोर्ट्रेट मध्ये नको.
हे कर की 24.
थांबा, जायचं जायचं जायचं, थांब.
हा
अच्छा हे नव्हतं माहित.
गार्गी देव बाप्पा आहे, देव बाप्पा.
थांब ना थांब, शरण्याला येत आहे रडायला, कारण तिथून उठवलं आमच्या मॅडमला म्हणून. थांब ना, बसायचंय.
बस.
हा बसायचं आता, तू जायचंय बघ झालं. अय्यो मम्माला चार, आईला चार, आईला चार, आईला चार,
मला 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 साखर, मला साखर, मला आ.
आईला चार.
अय्यो
अय्यो किती छान, किती छान गार्गी.
चला चला, दोघी दोघं जा, तू पण बस, चल. ये तू पण बस, बस खाली. हा, बस.
आम्ही इकडे करतो.
नाही, ह्याला बसू दे ना. हा? तू मोठी का नाही?
एक काम करा, ते पाठीमागे सारा आणि ते एकाच पाटावर बसवा दोन.
हा.
गार्गी.
काका, ए काका इकडे की, काका इकडे की,
शरण इकडे बघ, इकडे काकाकडे नाही, शरण इकडे बघ.
इथं इथं.
गार्गी.
हा, माऊच्या मोबाईल मध्ये डँगडँग टकडँग डँगडँग टकडँग डँगडँग. अगं कसं का दिसते?
ते नंतर क्लिअर होतात.
माऊच्या मोबाईल मध्ये हास.
गार्गी स्माइल.
बू.
मान सरळ कर, मान सरळ कर.
सरळ कर इकडं, असं मान इकडं, इकडं मान कर.
ह्या साईडला कर.
आपले किती छान फोटो येतात, आपल्याला टाकायचे सगळ्यांना. इकडं इकडं, हा हा, तसं गार्गीच्या जवळ घे, अशी गार्गीला जवळ घे.
गार्गीला जवळ घे.
फोटोसाठी बघा आमचं कसं चाललंय. सगळे म्हणतात फोटो छान येतात, हा प्रयत्न असतो. तिकडे बघ माऊकडे.
इकडे बघ की शरण, इकडे बघ.
लाईक करा,
शेअर करा, फॉलो करा. Thank you.
Thank you.